आगामी पालिका निवडणुकीतील युतीबाबत प्रफुल्ल पटेलांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. आपण हतबल नाही, आपण लाचार नाही, आपण सक्षम आहोत. युती करण्याबाबत पक्षाकडून कुणालाही आग्रह नाही, असं Praful patel म्हणाले. आपली तयारी असेल तर नगरपालिका निवडणूक स्वतंत्र लढण्यासाठी माझ्याकडूनही पूर्ण तयारी असल्याचं Praful पटेलांनी म्हटलं. Bhandara त कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं. पटेलांनी महिनाभरात दुसऱ्यांदा कार्यकर्त्यांना Ekla chalo reचा सल्ला दिलेला आहे.
मेरे तरफ से अकेले लड़ने के लिए भी पूरी तरफ से तैयारी है, कोई चिंता मत करो. अपने को कोई आपण हतबल नहीं है, आपण लाचार नाही, हतबल नाही, आपण सक्षम आहोत. इतरांना आपली भीती वाटायला पाहिजे. आपण काही कोणाच्या भीती खाली काम करत नाही. हा, ते आपल्याला सगळं माहित आहे कसं करायचं. इतने साल में हम लोग क्या क्या कच्ची गोलियां खेल रहे हैं क्या? इतने साल हम भी मजे हुए ना, हमको भी मालूम है, हमको तो पटकाना पड़ता है ना लोगों को, तभी तो यहाँ आते हैं. तो इसलिए त्याची काही चिंता करू नका. माझ्याकडून कुठलाही तुम्हाला असा आग्रह नाही आहे.